हॅलो, आज रविवार स्पेशल भाग. आज काय कात्रज लेकला वगैरे गेली नाही आहे, घरीच बनवते व्हिडिओ. कारण आपलं जे चर चर गुरुचरित्राचं पारायण करते ना, तर त्यामुळं मग त्यांना फोकस केला आज जरा, अध्याय वाचत होते. आणि कदाचित आज आपल्याला त्याच्यावरच बोलायला मिळणार आहे. काय माहीत, म्हणजे असं एकदम आतून असं फ्रेश. रोजचे जे व्हिडिओ बनवत असते ना ऑफिसला जाताना वगैरे, तर ठीक आहे बनवत असते, पण हा रविवारी स्पेशल भाग जो असतो ना तो देताना म्हणजे डायरेक्ट ना असं उस उत्सुकता अशी झालेली असते की म्हणजे असं म्हणतो ना आपण एखाद्याला, म्हणजे चुकीची चुकीचं उदाहरण होईल ते, की प्रवास करताना आपल्याला उलटी आल्यानंतर कसं ते कधी एकदा बाहेर पडेल, किंवा एखादी धारणा तहान लागली की कधी एकदा पाणी पिन, म्हणजे असं होतं मला ते की रविवार आला की कधी एकदा ते प्रासादिक म्हणजे इतकं ते आलेलं असतात ना विचार किंवा डोक्यात काहीतरी. आणि मला माहीत नाही की हे कशामुळं होत असतं किंवा आता जीवनात तुम्हाला म्हटलं ना की अनुभव एवढे आलेत की कदाचित ह्यासाठीच अनुभव दिलेत की भविष्यात ठरलं असणार आहे की असे काहीतरी मी व्हिडिओ वगैरे बनवेन, I don't know काय असेल ते. तर असाच एक अनुभव आज एक शेअर करणार आहे आणि त्याच्या मागची पार्श्वभूमी अशी अनुभव असतो शेअर करण्याची. योगायोगानं मी गुरूचरित्र वाचतीच आहे, तर त्याच्यामध्ये आले ते औदुंबर वृक्ष महात्म्य, औदुंबर वृक्षाचं महात्म्य. तर ते औदुंबर वृक्ष हे जसं आपलं बाकीचे जे वृक्ष आहेत तर त्याप्रमाणेच हे औदुंबराचं वृक्षालाही फार अशी महत्त्व आहे अध्यात्मात सुद्धा. म्हणजे ते हर हिरण्यकश्यपूची गोष्ट माहीत आहे ना, तर हिरण्यकश्यपू म्हणजे प्रल्हादाचे पप्पा, बरोबर ना. तर हिरण्यकश्यपूचा वध नरसिंहाने केला माहिती आहे तुम्हाला. मग त्या हिरण्यकश्यपूचा वध केल्यानंतर ते नखानेच फोडलं ना त्याचं पोट, कारण कुठल्याही अस्त्रानं नाही शस्त्रानं नाही वगैरे वगैरे तुम्हाला माहिती आहे. ते उंबऱ्यात त्याला घेतला मांडीवर असा आणि पोट फाडलं त्याचं. तर ते झाल्यानंतर त्याच्यात जे विषप्रवृत्ती होती पोटातली, तर ते विष्णूची म्हणजे त्या नरसिंहाच्या हाताची नखांचा दाह व्हायला लागला, आग आग होत होती. मग आता शेवटी पत्नी पत्नीलाच काळजी हो नवऱ्याची. विश लक्ष्मी मातेनं काय केलं, उंबराची उंबर ची फळं थोडी विष्णूंना दिली आणि सांगितलं त्याच्यामध्ये नखे रोवा तुमची. मग ते रोवली की त्यांचा तो दाह शमला, शांत झाला. मग एवढे त्यांना म्हणजे आनंद आनंदित होऊन त्या सुखा सुखावलं ना, म्हणून मग विष्णूंनी त्यांना वरदान दिलं की भविष्यात तुम्हाला कल्पवृक्ष म्हणूनच तुमची महिमा होईल आणि तुम्हाला सतत ही फळं येतील. उंबराचं उंबराचे अनंत उपयोग आहेत उंबराच्या झाडाचे, ज्याला औदुंबर म्हणतो आपण. तर औदुंबराची पूजा करणं म्हणजे साक्षात कल्पवृक्ष जे म्हणतो आपण गोष्टीत असतात. कल्पवृक्ष म्हणजे काय? मनात आणलेली इच्छासुद्धा पूर्ण होते, त्याला काय म्हणतात? कल्पवृक्ष. तर कल्पवृक्ष हा अध्यात्मात मांडलेला कल्पवृक्ष म्हणजे औदुंबर. त्याचा मला स्वतःला खरंच प्रचिती आलेली आहे त्याची. आता औदुंबराचं झाड तिथे सगळे देव वास करतात म्हणतो आपण, नाही पिंपळाच्या झाडावर सगळे देव वास करतात, औदुंबराच्या झाडावर श्री दत्तगुरूंचा वास असतो. <coughs> बरोबर, ब्रह्मा विष्णू महेश. तर औदुंबराच्या झाडाबद्दल आधीपासून थोडीशी आत्मीयता, का तर दत्त तर प्रत्येक जणच आपण दत्तांना नामस्मरण करत असतो. तर एकदा म्हणजे लग्नानंतरचा हा प्रसंग, तर एक घटना होती, तर त्या तर ते खूपच ती गोष्ट संपत नव्हती आयुष्यातून, प्रसंग निघतच नव्हता, प्रसंग निघतच नव्हता. फार म्हणजे म्हणतो ना आपण साम दाम दंड भेद अगदी. तर नंतर ती घटना घडत आली घटत आली, त्या घटनेचा निर्णय होण्याची वेळ आली. मग निर्णय होणार होता, मग ते संपतच नव्हतं की धड डिसिजन फिक्स पण केला जात नव्हता. म्हणजे म्हणतो ना आपण, हाय त्याचं उत्तर आहे, हे अमुक तमुक उत्तर आहे, असं काहीच होत नव्हतं. फक्त भिजत गोकडं भिज, आर्थिक नुकसान, मानसिक नुकसान, फार ते चाललं होतं लाईफमध्ये. आणि ती जी घटना होती तर त्या ठीक आहे चाललंय चाललंय, मग असं आतून इतकं इतकं प्रबळ, म्हणजे ते दुःख एक म्हणते ना तुम्हाला की प्रसंग उभा राहतो. तर आम्हाला वनवास का झाला, तर त्याच्यातून जे उदाहरणं आली किंवा कोणाला बरेच जणांना हे झालं, तर सतत सांगत बसत नाही की प्रत्येक वेळी प्रसंग का उभा राहतो ते, प्रत्येक व्हिडिओत हे सांगत बसण्याचे अर्थ नाही. तर तसाच हा एक अनुभव व्हावा म्हणून कदाचित प्रसंग आला असेल लाईफमध्ये माझ्या. तर ती घटनेचं उत्तर शोधायचं होतं. मग आतून असं दुःख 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 एवढं एवढं झालं. आमच्या घराच्या इथे म्हणजे शाहूपुरीमध्ये आमचं जसं जरासं उंचावर चढावर घर आहे, जे व्हिडिओ बघतात आता जवळचे ते पण माहिती आहे. तर तिथं एक म्हणजे सात अशी ओळीनं आमची, म्हणजे झेडपी कॉलनी बरेच घर आहेत, तर अशी ओळीनं सात घरं. तर आमच्या घराच्या शेजारी एक उंबराचं झाड आणि पिंपळाचं झाड एकत्र असं एक ए तिथं झाड होतं. आणि तिथं मोठमोठे असे खड्डे म्हणजे होल होते, म्हणजे जनावरं वगैरे फिरत असणार ना, असं अडचणीचंच थोडं अडगळीचंच ते घराच्या पाठीमागं, आमच्या फ्लॅ त्या त्यांच्या फ्लॅटच्या पाठीमागं. आणि आमचं आमचा फ्लॅट फोर बी तो बॅक साईडला, त्यामुळे आम्हाला पॅरलल असंच होतं ते. आणि उंबराचं आणि पिंपळाचं झाड मला कौतुक वाटायचं, उंबराचं पि उंबराच्या झाडाला पाणी घालतात माहिती आहे, पिंपळाचं झाड आणि उंबराचं झाड एकत्र का असेल असं नेहमी वाटत राहायचं.
लग्नानंतर ते कळल्यावर तिथं आहे म्हणून. पण मग माझ्या मनात आलं की जे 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 जेव्हा ते दुःख खूप झालं होतं ना अनावर, वेदना, की आता ह्यातनं बाहेर पडवायचं आहे, की माझ्या नवऱ्याला ह्यातून काढायचं आहे, माझा संसार मला ह्यातून वाचवायचं आहे, की जे खूप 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 म्हणजे पणाला लागलेलं होतं. तर आतून एक आलं की नाही करूया आपण म्हटलं. कुणी मला सांगितलं नाही, कुठं काय नाही, उगीचच मनानं ह्याला समर्थांची पोथी होतीच घरात, तर समर्थांची पोथी, आता समर्थ माझ्याकडं कशी आली त्याला एक स्टोरी छान आहे, तर ते सांगेन कधीतरी. तर समर्थांची पोथी होती आपली समर्थ सारामृत, आणि म्हटलं द आणि घरात तर बाकीचे ग्रंथ तर होतेच, ज्ञानेश्वरी वगैरे. मग दहा दिवसाचा संकल्प करायचं ठरवलं मनानंच. मग ते खरोखर दहा दिवसाचा संकल्प करून जर तुम्ही उंबराला प्रदक्षिणा घातल्या तर ती गोष्ट होते, तुमची श्रद्धा हवी. आणि ह्या गोष्टीचा अनुभव मला देवाने दिला. म्हणजे कुणीही न, आता मी तुम्हाला सांगते, खरंच तुम्ही प्रयोग करू शकता की जर एखादी प्रखर इच्छा असेल, तुम्हाला जेव्हा आतून येईल, आता हा कसा मार्गशीर्ष महिना आहे तर ब किंवा श्रावण महिना, असे चांगले दिवस, चांगला दिवस बघून तुम्ही संकल्प सोडून जर दहा दिवसाची, एकवीस दिवसाची अशी जर तुम्ही श्रद्धा घेतली, सेवा घेतली आणि तुम्ही ते केलं तर होईल. तसं नक्कीच तुम्ही करून पहा. आणि मी मनानच गेले सकाळी लवकर उठून, संकल्प म्हणजे पाणी घेतलं तांब्याभर, अगरबत्ती घेतली, <coughs> गेले. त्या डेअरिंग म्हणजे प्रेम माझं एवढं होतं ना, म्हणजे उतू चाललं होतं, किंवा ते ॲक्टिवेट म्हणतो ना, लेडीजचं कसं ॲक्टिवेट, जास्त इम्पॉर्टन्स कुठं कुठं कधी द्यायचा, त्यामुळं मग मला राग आला किंवा असं जास्त ॲक्टिवेट झाला मेंदू की मग घाब भीती भीती वाटत नाही. इतर वेळी मी फार भित्री, पण त्या खड्ड्यांची किंवा तिथं मोठमोठे होल आहेत, तिथून काही जनावर बाहेर येईल वगैरे, कस उंदीर बाहेर येईल, काही काही कसलीच भीती वाटली नाही मला. मी गेले का तर मला डोक्यात काय होतं, प्रसंगातून बाहेर पडायचं आहे. पाणी घातलं उंबराला, हातात पाणी घेतलं, हे संकल्प सोडला की अगरबत्ती लावल्यावर हातात पाणी, संकल्प सोडला म्हणजे काय, हातात पाणी घेतलं आणि मी आज अमका अमका दिवस आहे तर मी आजपासून दहा दिवसाची सेवा घेत आहे, मी प्रदक्षिणा घालेन एकशे आठ प्रदक्षिणा, तर एवढा एवढा आलेला प्रसंग माझा माझ्या पतीवरचा सोडवा, मग ह्यातून बाहेर काढा, कारण प्र प्रतिष्ठा वगैरे सगळंच पणाला लागलं होतं असं. मग आणि कुणालाही वाटतंच हो, प्रत्येक स्त्रीला प्रत्येक वाटतंच की माझं घराचं वाचावं म्हणून, म्हणजे सगळ्यांचीच, म्हणजे आमच्या घराचंच सगळं इभ्रतीचा प्रश्न. मग तिथून मग नंतर एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या, मग घरी यायचं, ऑफिस चालू होतं बरं का, घरी यायचं, ते ग्रंथ वाचायचे सगळे, आपली काय असतील घरातली ती कामं उरकवायची आणि मग परत चालत ऑफिसला. आणि असं केलं.
तेव्हा मिस्टर माझे होते गुजरात. मग फोनवर सांगायचे मी, मी असं केलं, मी तसं केलं. आणि असं करता करता चार पाच दिवस गेले, क्रम तोच चालू होता. मग अगदी ताडकन जाग यायची मला, कंटाळा नाही करायची मी, पाय दुखतायत वगैरे काही नाही, की एकच नाही मला ह्यातनं सोडवायचे माझ्या नवऱ्याला. आणि मग मी उठायचे ताडकन, ते कुठनं बळ यायचं साडेचार पाचला, पाच चारला म्हटलं तरी उठायचे मी. ज्ञानेश्वरी पण लावलेली आणि समर्थांचं सारामृत पण लावलं होतं, दोन्ही पण वाचायचे. मग पाटावर ते सगळं वाचायचं, मग परत प्रदक्षिणा घालायची एकशे आठ, तिथून पुढं परत चालत जायचं आणि न थकता. आणि तेव्हा एवढं की अगदी मी म्हणजे सगळंच करायचे. आणि ठीक आहे. आणि असं चार पाच दिवस झाले, चार पाच दिवस झाले आणि योगायोगानं काहीच नाही, एक प्रदक्षिणा मी घालते, माझं आपलं ऊस पुरतं की समर्थ हे सगळं थांबवा. अगदी तुम्हाला विश्वास बसणार नाही, तिथे एवढे मोठे मोठाले खड्डे, मोठाले होल. देवाला कशी काळजी असते, करून घ्यायचं होतं ना, तर ते सगळे होल. मग ते शेजारी काकी होत्या, बर्गे काकी, तर त्यांनी ते काकांकडून म्हणाल्या नाही पोरगी प अंधाराच्याच प्रदक्षिणा घालत असते, प एवढं काय उजडलेलं नसतं ना, प्रकाश एवढा नसतो सकाळी एक पाच साडेपाचच्या दरम्यान. त्यांनी मलाही माहीत नव्हतं बरं का, तर त्यांनी त्या काकाकडून म्हणजे का बर्गे काकांकडून ते सगळं साफ करून घेतलं. म्हणाले ते साफ करा आणि त्याच्यात टाका. मग त्यांनी त्या होलमध्ये काचा वगैरे टाकल्या की जनावर किंवा काय असेल उंदीर वगैरे तर बाहेर नको यायला, कारण ही रात्रीचीच फिरते ना, पहाटेचीच फिरत असायचे. मी प्रदक्षिणा घालायचे एकशे आठ. म्हणजे कुणाकडून कुणाची काळजी घेतली गेली असं. आणि मग प्रदक्षिणा घालत गेले, सहा सहा सात दिवस झाले, काहीच माहीत नाही, फक्त विश्वास की ह्यातनं मला नक्की माझा सद्गुरू बाहेर काढणार, नक्की ह्यातनं प्रश्न ही संपवायचंच, ही घटना, हे विषय संपवायचा आहे असं मनात निर्धार केला होता. आणि विश्वासानं ग्रंथही वाचत होते, पोथी वाचत होते, तेही करत होते. एकशे आठ प्रदक्षिणा घालून परत ऑफिसला जायचं. नित्यकर्मामध्ये कुठलाही बदल नाही, घरा घरकामामध्ये कुठलाही बदल नाही. आणि एक सहा सात दिवस झाले की मग मिस्टरांशी योगायोगानं मला म्हणले अगं, आणि बरोबर ज्या दिवशी माझे दहा दिवस होणार होते ना त्याच दिवशी त्या सगळ्या प्रश्नांचा निकाल होता, म्हणजे त्या सगळ्या गोष्टींचा शेवटचा दिवस होता. किती मला आश्चर्य वाटलं, म्हटलं देवा म्हणजे ते ते तो विषय दहा दिवसानंतर संपणार आहे किंवा काय होणार आहे हे आधी कुठंही कसलाही चर्चा, कसलाही विषय काहीच नव्हतं. फक्त इतकंच की आता ह्यातनं मोकळं व्हायचं आहे की सारखंच तेच प्रत्येक महिन्याला तिथेच तेच तोच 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 वैताग. आणि ठीक आहे म्हटलं असू द्या. एक तर मला शॉक बसला होता की कसं काय असं होऊ शकतं.
म्हटलं ठीक आहे, याचा अर्थ काहीतरी नाही सवयला काय लागले, जे होतं ते चांगल्यासाठीच होते, एवढं एकच कळतं मला लाईफमध्ये, मला तेवढंच शिकवलं. आणि ठीक आहे, मग म्हटलं असू द्या. त्यांना म्हटलं ठीक आहे, तुम्हाला त्या दिवशी म्हणजे तो त्या दहाव्या दिवशी त्यांना म्हटलं तुम्हाला जर कुठेही समर्थांचा फोटो दिसला ना, समर्थांचा फोटो जर तुम्हाला दिसला तर समजायचं की आज आपलं काम होणार त्या दिवशी, त्या तारखेला भेट दिसला तर. म्हटलं ठीक आहे. मग माझं मी आज आपलं रुटीन चालूच आहे. आणि मग दहा दिवसात तर ते हे पण सम पारायणाचं पण सांगता सगळंच, आणि हे पण धरले होते पिवळे गुरुवार, काय ते बघ कोणी केली नसतील व्रत वैकल्य एवढे केले होते. आणि मग ठीक आहे म्हटलं. तुमचा तुम्हाला खोटं वाटेल की त्या दिवशी रिझल्ट जे होता, जे काय होतं ते सिम्पल, म्हणजे अगदी काहीच नसल्यासारखं सगळं क्लिअर झालं. दहाव्या दिवशी तो भाग सुटला, ते त्या प्रसंगातूनच बाहेर कायमस्वरूपी आलो आम्ही. आणि ती जी घटना होती किंवा ते जे सगळा विषय होता तो त्याच दिवशी मिटवला गेला पूर्णतः, इज्जतही वाचली, सगळंच झालं. आणि त्यातून त्या प्रसंगातून आम्ही मोकळे झालो. तर मला औदुंबराची कथा कधीतरी भविष्यात सांगेन असं कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं, की मी पुण्यातही नेही वाटलं नव्हतं मला कधी. पण घटना घडत गेल्या, प्रसंग होत गेले. आता बहुतेक देवाने एवढे अनुभव घेतले, सांगते ना, अठरा वर्ष घडवले. म्हणजे आधी संस्कार सगळे दिले आईवडिलांकडे, सगळ्या सगळ्या बाजूने, कुठे कीर्तन आहे, कुठं काय आहे, कुठं काय आहे, सगळे सगळे संस्कार देऊन संस्कार देऊन आपल्याला घडवलं. आता त्याच्यातून कार्य घडवायचे म्हणजे आता सगळं तर म्हणजे कुंभारानं माती आणली, चिखल मिक्स केला, सगळं झालं, भांडं तयार झालं, ठीक आहे. आता त्या भांड्याला आकार द्यायचा होता, तर तो आकार अठरा वर्ष दिला की जे गरजेचं होतं ते काढून, गरजेचं होतं ते ठेवलं, जे ज्याला कोरी को काम करायचं होतं ते काढलं, असं नक् सगळी डिझाईन केली त्या मनाला, मनरूपी भांड्याला. आणि मग ते भांडं कदाचित आता समाजापुढं समाजापुढे हे करतायत किंवा अध्यात्माची गोडी वाटावी, अंधश्रद्धा नाही, श्रद्धेचा प्रसार व्हावा. तुम्ही म्हणाल हे कुठल्या तरी गेले ही बिचारी, लवकरात लवकर त्या अमक्या अमक्या ह्याच्यात जाईल, संघात जाईल किंवा अमक्या अमक्या मतदारसंघात जाईल, असलं काहीच नाही आहे. मी एक व्यक्ती म्हणून सांगते, आणि देवावरची श्रद्धा असेल ना तर मोठमोठ्या गोष्टी घडू शकतात. आणि खरंच आहे की स्वतः अनुभव घेतल्याशिवाय, जे मी नेहमी म्हणत असते की दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण कधीच नाही. जेव्हा स्वतःला तो अनुभव आलाय, पण आत पेटलं होता ऊर, काळीज पेटावं लागतं, मग ते टोचून घ्यावं लागतं. म्हणजे फुलं फुलाचे निवेदन काय असेल ना की देवाच्या चरणी गेलो की निर्माल्य व्हायचं आहे मला. असंच झाडावर अडगेपणानं राहिले तिथं सुकून जाईन, गळून जाईन. असंच तोरण झाले तर सुकून जाईन, परत पुनरपी जन्म यावा लागेल. पण मला ते नव्हतं व्हायचं, मला निर्माल्य व्हायचं होतं. एकच पुनरपी जन्मा येणे नाही, तेवढंच निवेदन आहे माझं देवाकडे की मला परत जन्म नको देवा. आज पण चरित्र गुरुचरित्र वाचायला जरी घेतलं ना तरी तेच सांगत होते की काय असेल आत्ताची चाळीस बेचाळीस वर्ष समजा माझी वाया गेली म्हणेन मी, किंवा मला घडवण्यात तुम्ही घालवली. आता इथून पुढं असणारा प्रत्येक क्षण, प्रत्येक श्वास, प्रत्येक घटना, इथून तोंडातून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द, प्रत्येक निमिष माझं सत्कारणी लावा आणि ते लावून घेण्याचं काम सद्गुरू तुम्ही करा. आता सद्गुरू का? औदुंबर वृक्षाचं महत्त्व तुम्हाला कळलं. तुम्हाला काही प्रसंग असेल आयुष्यामध्ये, साक्षात कल्पवृक्ष आहे तो, हे लक्षात ठेवा. नाही जमत ना तुम्हाला एकशे आठ प्रदक्षिणा घालायला, एक काम करा, जेव्हा शक्य होईल तेव्हा आपलं एक थोडंसं पाणी पाणी घालू शकता ना औदुंबराला. जाता येता पाणी घाला, प्रदक्षिणा घाला. जेव्हा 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 जाल मंदिरात तेव्हा प्रदक्षिणा घाला, पण श्रद्धेनं करा हो, अंधश्रद्धेनं करू नका. ह्याचं वाटोळं होईल मग ते मुलकं करा. स्वतःसाठी श्रद्धा करा, स्वतःसाठी. मी कोणासाठी केली? माझ्या नवऱ्यावर अतिप्रेम होतं ते म्हणून का माझा संसार वाचवायचा होता, माझीही कुठेतरी इज्जत होती, स्वार्थ होता ना, हिचा नवरा, बरोबर ना? स्वार्थ म्हणजे इज्जत कुणाची वाचवायची होती? माझे, स्वतःचीच ना. म्हण मला म्हणायचे असं की तुम्ही स्वतःसाठी करा, श्रद्धा करायची ना स्वतःसाठी करा. कधी नका म्हणू मी ह्याला अमक्याला अमकं मी तमक्यासाठी तमकं केलं नाही. तुला पाहिजे होतं ते, तुझी इच्छापूर्ती होती. आणि जेव्हा माझ्या इच्छा कशी होती त्यातून किती जणांचं तरी हित साधलं जाणार होतं, म्हणून मला ते यश मिळत गेलं, बरोबर ना? माझ्या इच्छेत असं नव्हतं कुठलंही की देवा अमकं अमकं होऊ दे आणि त्या समोरच्याला अमकं अमकं होऊ दे, त्रास होऊ देत, कधीच नाही. देवा जे योग्य असेल ते घडू देत, कुणाला त्रास द्यायचा नाही आहे मला, की आमच्यामुळं दुसऱ्यांना त्रास नको, एवढंच जगायचं आहे मला. So I am different. आज आज मी टी शर्ट पण तसा घातला आहे, I am different. So विचार वेगळ्या पद्धतीनं करत राहा आणि खरंच जीवन सुंदर आहे. मी तुम्हाला बरेच आता लोकं करतात की सगळे दादा लोक ना खरोखर सल्ला मागतात वगैरे की एक जणाला आपण तो खचला होता तो दादा, तर त्याला आपण सांगितलं किंवा दोन शब्द ना माध्यम आपण असतो, बाकी काय नाही. आपण म्हणतो ना देव देव कुठं, तर त्या त्याच्यातलं देवत्व जागं करायचं माध्यम आपण असू, तसं झालं. आणि आता मग त्यानंतर एक दोन तीन जणांनी पण परत सल्ला घेतला की असं असं आहे तर काय करूया. मग एक लक्षात घ्या की मी स्वतः परिपूर्ण नाही आहे, मी अजून कुठल्याही प्रसंगातून सुटलेली नाही आहे, मी प्रयोग करते आणि मला उत्तरं मिळत आहेत, त्यामुळं मी खात्रीनं तुम्हाला मदत करते आहे. म्हणजे जेव्हा तुम्हाला मी सल्ला देणार असते, मी स्वतःला त्या पात्रतेची समजत नाही, मला मी माध्यम असेन, तर आधी मला त्या प्रसंगातून मी गेलेले आहे. म्हणजे तुम्ही कर्ज म्हणाल तर त्यातूनही मी गेलेले आहे. कोणाचं देणं कसं द्यायचं, त्यासाठी काय केलं पाहिजे, त्यासाठी तुम्ही स्वतःवर काय केलं पाहिजे, ते स्वतः मी भोगतीये, मी भोगले, मी भोगतीये. किंवा सुमा तुम्हाला जर नवरा बायकोचं पटत नसेल, तुम्हाला डिवोर्स घ्यायची वेळ आली असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे, तुमचं मूल टीनेजमध्ये वाया जात असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे. ह्या अनुभवातून मला स्वतःला आधी जावं लागलं, जावं लागतंय, नव्यानं जावं लागतंय, त्यातून मी कसे कसे उत्तरं काढते तर मी तो तुम्हाला सल्ला देऊ शकेन ना. नुसतंच वाचन करून उपयोग नाही हो, वाचणं आणि वाचणं फरक आहे. जसं म्हणतो ना आपण ऐकणं, मी आवाज दिला सोहम इकडे ये, सोहम इकडे ये, त्यांना ऐकलं पण तो आला नाही, मग त्यांना ऐकलं का? आलं का लक्षात? सोहम इकडे ये हे शब्द ऐकले, पण ऐकणं म्हणजे काय, प्रत्यक्ष जेव्हा ते शब्द कानावर पडल्यावर जेव्हा ती कृती होते तेव्हा ते ऐकणं. तसं वाचून ज्ञान देणं, वाचून ज्ञान देणं, कुठलं तरी नॉलेज घेणं आणि नंतर मग ते ज्ञान देणं इतकं सोपं नसतं ते. तर ते अनुभवातून जेव्हा येतं तेव्हा त्या शब्दांना धार येते आणि त्या शब्दांना धार येते, त्या अनुभवांना अर्थ राहतो. आणि जेव्हा तुम्ही स्वतःचा अभ्यास कराल, देवानं प्रत्येकाला संधी दिलेली असती, देव देव बाहेर नाही, मंदिरात नाही. कालच्या व्हिडिओमध्ये मी तेच सांगितलं की जे कार्ड्स आहेत किंवा आता ते बरंच काय काय निघाले, ते वा नाद ब्रह्म केला जातो, नाद केला जातो. सगळ्यात श्रेष्ठ तुम्ही भजनी मालिका का म्हणतो आपण, वारकरी संप्रदायाचे भजन असतात, नाद ब्रह्म आहे, टाळ येतो बघा ना तुम्ही, तो टाळ वाजतो, तो नाद ब्रह्म, नाद ब्रह्म की इथपर्यंत जातो, कुंडलिनीपर्यंत जातो नाद ब्रह्म. नाद ब्रह्म आणि उत्तमाचं संगीत ह्याचं ते मिश्रण आहे, म्हणूनच त्याच्यात कुंडलिनी अगदी जागृत होण्यात की रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, कसं बोलतानाही किती कुठलाही हरिपाठ म्हणा काय म्हणा की उच्च कोटीचं त्याच्यात पोचतं. म्हणजे मी ते फार श्रेष्ठ आहे, तुमचं कनिष्ठ आहे किंवा दुसरं कुठलं कनिष्ठ आहे असं कधीच म्हणत नाही. पण नाद ब्रह्म, देवळात गेल्यानंतर आपण घंटा वाजवतो, तोही नाद ब्रह्म आहे. घं देवळात गेलो की आपण आठवणीने घंटा वाजवतो, घंटा वाजवायची आपण कशासाठी घंटा वाजवायची? मला ते एक खोड आहे की हे शास्त्र का करायचं एवढं विचारायचं सगळ्यांना. मग मला सांगायचे की देव जागा करायचा असतो, देव झोपलेला असतो ना, देव जागा करायचा. पण ते आत्ता कळतं देव जागा नाही करायचं, ह्यातलं देवत्व जागा करायचं. आणि ह्यातलं देवत्व कसं दिसतं तर ते सुंदर साकार रूप निगुण निर्गुण निरागस रूप ते समोर पाहायचं. घंटा वाजवली, हितलं देवत्व जागं झालं की जे देवत्व जागं झालेलं समोर दिसतं ते प्रकट रूप हे त्या ईश्वराचं स्वरूप आहे. एवढी जाणीव घेऊन मग घ्यावं ते दर्शन, मग घ्यावं ते दर्शन. आणि मग आपण बोलतो तो नवस, कारण स्वतःला सांगितलेलं असतं. मग एखादी घटना घडली ना की नवस का फेडत नाही, नवस का फेडत नाही, इथून ते गेलेलं नसतं. बोललोय ना इथून ते गेलेलं नसतं. म्हणजे देव कुठला हा, कमिटमेंट कुठली हीच. मग कुठं आहे रे देव, कुठं आहे देव? इथं आहे. तुम्ही बोला का हे असं कसं घडलं पाहिजे, तीव्र इच्छाशक्ती असू दे, घडतं की नाही? पॉझिटिव्ह थिंकिंग, अमके थिंकिंग, असं करा तसं करा, सगळं कुठं आहे? आणि हे सोप्या शब्दात सांगितलेलं आहे. इथं कुठंही ब्रह्मज्ञान करायची गरज नाही आहे. जो तुम्हाला ज्ञान देतो तुम्ही त्याचेच पाय त्याला देव समजत बसता असं नाही. प्रत्येकानं प्रत्येक गुरु हेच सांगत असतात की तुम्हीही जे आमच्याकडे आहे तेच तुम्हाला देतोय. की देव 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 कुठं असतो? देव आपल्यात आहे, समोरच्याच्यात आहे. आपण नमस्कार करतो, पंढरीच्या लोकांनाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. त्यांना अभिमान नाही आहे, एकमेकाचं काय करतात ते पाया पडतात. त्याचा अर्थ काय आहे की समोरच्या देवत्वाला, आता समजा बैठकीत सुद्धा आपण काय करतो, जय सद्गुरू, म्हणजे त्या व्यक्तीला नमस्कार नाही, त्या व्यक्तीला चालवणारं जे देवत्व आहे त्याला नमस्कार आहे. म्हणजे सगळा परमार्थ एका ठिकाणीच येतो. वालेकुम सलाम आणि सलाम अलैकुम एकच ना, म्हणजे तोही अल्लालाच तिथेच बघतात ना. म्हणजे तर त्यांचं बऱ्यापैकी ते जवळपास असतात म्हणून त्यांचं माहीत आहे. म्हणजे कुठलाही धर्म घ्या, कुठलाही व्यक्ती घ्या, कुठल्याही एक जे अध्यात्मात असतात तर त्या धर्मात त्यांनी तेच सांगितलेलं आहे की समोरच्या व्यक्तीमधला देव बघा तुम्ही, बरोबर ना. आत्मा हाच परात्मा, परात्मा हाच आत्मा. आता कोण वैचारिक, कोण आस्तिक, कोण नास्तिक, काही म्हणा, पण तुम्हाला जर लाभ होत असेल, तुमचे प्रश्न सुटत असतील तर कधीही ऐकलेलं चांगलं ना. डिप्रेशनमध्ये जाऊन मरण्यापेक्षा पॉझिटिव्ह गाणी ऐक ना.
काय प्रॉब्लेम आहे तुला? अरे ऐक ना, रोज हनुमान चाळीस ऐक. मी ऐकते रोज, कितीतरी जीवनात फरक. काही एवढं बालबाका होत नाही, एवढा बालबाका होत नाही. ते एक प्रसंग सांगेन मी माझ्या ॲक्सिडेंटचा, तो आता कसं प कर परत असा कधीतरी प्र प्रासादिक येईल तेव्हा सांगेन. चालेल, शुभ दिवस, छान दिवस घालवा. आणि गुरूचरित्र वाचते मी, बघू आता कधीपर्यंत कंप्लीट होत आहे. दत्तपौर्णिमेपर्यंत समर्थ पूर्ण करून घेतील बहुतेक. जय सद्गुरू, श्रीराम समर्थ, रामकृष्ण हरी.